नमस्कार मित्रांनो, आजच्या एका व्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. काय झालं तर माहिती आहे का, अर्पिताला काय म्हणलं मी, अर्पिता तू तिकडून इकडे ये म्हणलं, आपण एक व्लॉग व्हिडिओ बनवू. तर अर्पिता काय म्हणते, नको बाबा लय कंटाळा आला मला. मी म्हणलं बाई असं काय करायला लागली तू अगं? अय अर्पिता, असं करायला लागली खरं खरं, एवढा कशानं कंटाळा आला तुला?
तुम्हाला काय आपलं बसून
कशाचं बसून आणि उठून?
मग एवढं मोठं काम केलं.
काय काम केलंय मित्रांनो, खोटं सांगत नाही. घरनं आलोय बघा, आलोय 12-1 वाजता आणि जेवायचं कधी 3 वाजता जेवायचं ठरलं होतं, आणि आता 12-1 आल्याबरोबर तर लगे डब्बा उघडून डब्बा खायला लागली. असली अर्पिता ही.
बरं
कधी काम व्हायचं, धनुरा काढायचा व्हायचा काय माहित आता.
आता काय करायचं माहिती आहे का?
ह ह
आता बसलाव तर खरं बसू दे जाऊ दे, बसलं मग काय होत नसते.
ह
बसलं काना काना काम होते. आता उठायचं काय म्हणायचं, धनुराला बघायचं जरा असं करून म्हणायचं ही शिवरी झाड आहे, हिरव्या हिरव्या शिवरीचा हिरवा हिरवा पाला, हिरव्या हिरव्या शिवरीचा हिरवा हिरवा पाला, धनुरा काढणे में झुकेगा नाही साला म्हणायचं, धनुरा काढायचा.
ह ह वा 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 वा, क्या बात है, क्या बात है. अरे.